झी चोवीस तासचा निवडणूक विषयक कार्यक्रम लोकसभेचा रणसंग्राम आज Aurangabad मध्ये रंगणार आहे. सरस्वती भुवन प्राथमिक शाळा औरंगपुरा या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. Aurangabad चा विकास कसा झाला आहे, काय आहे Aurangabad चा विकास, लोकप्रतिनिधी यांचं म्हणणं आणि यावर काय म्हणते जनता, यावर चर्चा या कार्यक्रमात रंगणार आहे. शिवसेनेचे चंद्रकांत खैरे हे Aurangabad मध्ये चार टर्म खासदार आहेत आणि पाचव्या टर्मसाठी ते पुन्हा एकदा रिंगणामध्ये उतरलेले आहेत. त्यांना कडवं आव्हान द्यायला एमआयएमचे आमदार इम्तियाज जलील सुद्धा रिंगणामध्ये आहेत. तर अब्दुल सत्तार यांची बंडखोरी नक्की राजकारण कसं पालटणार याचीही उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. नक्की पर्यटनाच्या राजधानीसाठी काय आहेत विद्यमान खासदार यांचा प्लॅन आणि इच्छुक उमेदवार कशी करणार मोर्चे बांधणी, यावर या कार्यक्रमामध्ये चर्चा होणार आहे. आणि Aurangabad मधलं वातावरण जाणून घेऊया, राजकीय नेमकं काय सध्या सुरू आहेत घडामोडी. आमचे प्रतिनिधी vishal karole सध्या आपल्या संपर्कात आहेत सविस्तर माहिती देण्यासाठी. विशाल, एकंदरीतच Aurangabad मध्ये आज, आज आपला रणसंग्राम रंगणार आहे आणि निश्चितच तिथल्या जे सगळे लोक आहेत, औरंगाबादकर आहेत, त्यांना आपल्या विचारांची वाट मोकळी करून देणारा हे सगळं व्यासपीठ असणार आहे. सध्या Aurangabad चं राजकारण वेगळ्या पद्धतीने लढ सगळं रंगते, ते म्हणजे सत्तारांची जी बंडखोरी आहे त्या बाबतीत काय नेमकी सध्या चर्चा रंगली आहे?
आज दुपारी चार वाजता Aurangabad च्या सरस्वती भुवन प्रशालेमध्ये हा राजकारणाचा रणसंग्राम रंगणार आहे. Aurangabad मध्ये यावेळेस पंचरंगी अशी लढत होणार आहे. खासदार चंद्रकांत खैरे गेली चार टर्म दणदणीत मतांनी निवडून आले, मात्र यावेळेस ही त्यांची पाचवी टर्म त्यांची खऱ्या अर्थानं कसोटी पाहणारी ठरणार आहे. कारण काँग्रेसकडनं सुभाष झांबड, त्याचबरोबर एम I am सुद्धा रिंगणात उतरला आहे. एम I एमकडनं आमदार इम्तियाज जलील स्वतः रिंगणात उतरले आहेत. तर काँग्रेसचे एक दिग्गज मराठवाड्यातील नेते अब्दुल सत्तार यांनी भंडाचं निशाण फडकवलेलं आहे आणि अब्दुल सत्तार सुद्धा अपक्ष म्हणून आता खासदारकीच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्याचबरोबर कन्नडचे शिवसेनेचे आमदार हर्षवर्धन जाधव हे सुद्धा लोकसभा लढवणार आहे. त्यामुळे या पाच मातब्बर नेत्यांमध्ये एक मोठी लढत Aurangabad मध्ये पाहायला मिळणार आहे. खरं तर औरंगाबादकर काही अर्थानं खासदारांवर नाराज आहे असं दाखवलं जातंय, असं दर्शवलं जातंय, अशी ओरडही सुरू आहे आणि या सगळ्या मुद्द्यांचा फायदा करून घेण्यासाठी हे चारही उमेदवार आता आज आपल्या कार्यक्रमामध्ये त्यांचं मत मांडणार आहे. नागरिक सुद्धा उपस्थित असतील. नागरिक सुद्धा Aurangabad चे काही ज्वलंत प्रश्न आहेत त्यावर खासदारांना आणि जे उमेदवार तिथे असणार आहे त्यांना प्रश्न विचारतील. गेली चार वर्षामध्ये Aurangabad चा खरंच खासदार चंद्रकांत खैरे यांनी विकास केलेला आहे का?
होय,
राज्यात आणि केंद्रामध्ये भाजप शिवसेनेची सरकार आहे, त्याचा Aurangabad ला फायदा झाला आहे का? Aurangabad राज्याची पर्यटन राजधानी आहे, या पर्यटन राजधानीच्या दृष्टीने Aurangabad ला नक्की काय मिळालंय आणि काय मिळणं अपेक्षित आहे, या सर्व मुद्द्यावर सांगोपांग चर्चा आजच्या रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये औरंगाबादकर करणार आहेत.
खरं आहे. आणि म्हणूनच आजचा हा रणसंग्राम निश्चितच रोचक असणार आहे औरंगाबादकरांसाठी.
अनुपमा.
धन्यवाद विशाल दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.